मी कन्यादानाचं पुण्य कमवलंय, यातच सर्व काही आहे. आणि आता डोळे पुस, आनंदाने आयुष्य जग. सर्वांना सुखी आणि आनंदात ठेव. माझा आशीर्वाद सतत तुझ्या बरोबर राहील. सुखी राहा पोरी, तुझाच बाबा. तिचे बाबा तिच्यासाठी मृत्यूकडून पण वेळ काढून थांबलेले होते, ते पण तिच्या कन्यादानासाठी. एका मुलीचा बापच हे करू शकत होता. तेवढ्यात तिच्या खांद्यावर हात पडला. मागे अभि होता. त्याने तिचे अश्रू पुसले आणि बोलला, मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही पाहू शकत. मयुरी त्याला बिलगली. पितानंतर आता पतीच तिचं सर्वस्व होता. मित्रांनो, कृपया पूर्ण कथेसाठी चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.